Hello friends, welcome to Infinity Academy. या व्हिडिओत आपण इयत्ता पाचवीचं विज्ञान कृतिपुस्तिका पाहणार आहोत. त्यातील आपण पहिला प्रयोग पाहणार आहोत, ज्याचं नाव आहे पृथ्वीवरील दिन व रात्र या संकल्पना समजून घेणे. तुम्हाला अशा पद्धतीने पहिला प्रयोग दिलेला आहे. यात आपण आता पान क्रमांक 6 वर दिलेले प्रश्न उत्तरं पाहूयात. तुम्हाला अनुमान विचारलेले आहेत. त्यातलं पहिलं आहे, पृथ्वीचा अक्ष टिंबटिंब आहे, तर पृथ्वीचा अक्ष कललेला आहे. पुढचं आहे, पृथ्वीवर टिंबटिंब व टिंबटिंब ध्रुव आहेत, तर पृथ्वीवर उत्तर ध्रुव व दक्षिण ध्रुव आहेत. तिसरा आहे, पृथ्वी स्वतःभोवती फिरताना ज्या भागांवर उजेड पडतो तेथे टिंबटिंब व जो भाग काळोखात असतो तेथे टिंबटिंब असते, तर दिन व रात्र असे त्याचे उत्तर आहेत. सूर्याचा पृथ्वीवर जिथून प्रकाश पडत असतो त्या भागात दिवस असतो ना, आणि जो भाग अंधारात असतो तिथे रात्र असते. पृथ्वीच्या टिंबटिंब सूर्याचा प्रकाश पृथ्वीवर पडून टिंबटिंब चक्र सतत चालू राहते. तर पृथ्वीच्या परिवलनामुळे सूर्याचा प्रकाश पृथ्वीवर पडून दिवस व रात्र किंवा दिन व रात्र चक्र सतत चालू राहते. पुढचं पाचवं आहे, पृथ्वीच्या एका परिवलनाच्या फेरीत टिकली उजेडासमोर एकदाच येते. त्याचप्रमाणे पृथ्वीवरील एखाद्या ठिकाणी परिवलनामुळे सूर्योदय किंवा सूर्यास्त झाल्याचे भासते. पुढे आपल्याला प्रश्नांची उत्तरे लिहा असं दिलेलं आहे. तर त्यातला पहिला प्रश्न आहे, पृथ्वीच्या एका परिवलनाला किती वेळ लागतो? पृथ्वीच्या एका परिवलनाला एक दिवस म्हणजेच 24 तास लागतात. पृथ्वी स्वतःभोवती फिरताना एक दिवस लागतो ना, त्यालाच आपण परिवलन म्हणतो. दुसरा प्रश्न आहे, पृथ्वीच्या एका परिभ्रमणाला किती वेळ लागतो? बघा, पृथ्वीचं परिभ्रमण म्हणजे सूर्याभोवती पृथ्वीला एक फेरी मारायला किती वेळ लागतो? तर पृथ्वीच्या एका परिभ्रमणाला एक वर्ष म्हणजेच 365 दिवस लागतात आणि वरती 6 तास लागत असतात, म्हणजेच एक वर्ष 6 तास परिभ्रमणाला लागत असतात. I hope तुम्हाला प्रयोग नक्की समजला असणार. तुमच्या प्रयोगवहीतल्या संपूर्ण प्रयोगांचे व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केले आहेत, त्यातून तुम्ही प्रयोगवही समजावून पूर्ण करू शकतात. तसेच तुमच्या इयत्तेचे इतरही व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केले आहेत, तर अशाच व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. Thank you.